हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Give. गिव्हचा मराठीत अर्थ देणे, देऊन टाकणे, दान करणे, पुरवणे, दबणे, लादणे, गळ्यात मारणे, उत्पन्न करणे किंवा देणे, औपचारिक प्रसंगी लोकांसमोर भाषण करणे, कळवणे, सांगणे, सर्वस्वी वाहून घेणे, लवचिकपणा किंवा स्थितिस्थापकत्व होत आहे. गिवला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, How much did you give for that laptop? दुसरा वाक्य आहे, What will you give him for his birthday? तिसरा वाक्य आहे, Please give my regards to your family. चौथा वाक्य आहे, He refused to give a statement to the police.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.